राष्ट्रवादी युवक काँग्रेस कोथरूड विधानसभेच्या वतीने आज आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या 86व्या वाढदिवसानिमित्त आम्ही कोथरूडच्या नागरिकांना एक अनोखी भेट देत आहोत, ज्याच्यामध्ये त्यांनी आपल्या टू व्हीलरमध्ये 1 लिटर Petrol भरलं तर त्यांना ते 86 रुपये लिटर आम्ही त्या दराने Petrol देत आहोत. पेट्रोलचे दर खूप वाढले आहेत, नागरिक खूप त्रस्त आहेत आणि नागरिकांना काहीतरी दिलासा द्यावा त्या हेतूने आम्ही हा उपक्रम राबवत आहोत. 1 वाजेपर्यंत हा उपक्रम होता, पण नागरिकांचा एवढा चांगला प्रतिसाद बघता आम्ही हा उपक्रम 2 वाजेपर्यंत आम्ही अजून एक्सटेंड केला आहे. त्यामुळे मी आपल्या माध्यमातून नागरिकांना अनुरोध करतो की आपण यावं आणि 86 रुपये प्रति लिटरने Petrol भरून घ्यावं. धन्यवाद.
आतापर्यंत किती लोकांनी लाभ घेतला?
आतापर्यंत 700 प्लस लोकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. असा अंदाज आहे की दुपारी 2 वाजेपर्यंत एक 1,500 ते 2,000 लोक त्याचा फायदा घेतील.
काय लोकांचं म्हणणं?
लोक खूप खुश आहेत. लोक म्हणतायत की क्रूड ऑइलचे रेट ज्या पद्धतीने आहेत त्या पद्धतीने खरं तर 85-86 रुपये लिटरनीच Petrol सरकारने दिलं पाहिजे, पण तुम्ही हे देत आहात, त्यामुळे नागरिक खूप खुश आहेत.